संपूर्ण संक्षिप्त श्री गुरुचरित्र. ज्यांना संपूर्ण श्री गुरुचरित्र पठण किंवा पारायण करणे शक्य होत नाही त्यांच्याचसाठी फक्त श्रवण करा, संपूर्ण पारायणाचे फळ प्राप्त होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. ओम नमो भगवते दत्तात्रेयाय. अवधूत निरंजन दत्त दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. ध्यानम बालार्क प्रभमिंद्रनील जटिल भस्मांगरागोज्ज्वल शांतम नाद विलीन चित्तपवनम शार्दूल चर्मांबरम ब्रह्मज्ञे सनकादिभि परिवृत्तं सिद्धहे समाराधितं दत्तात्रेयमुपास्महे हृदि मुदा ध्येयं सदा योगिभिः. श्री गुरुचरित्र पवित्र ग्रंथ सिद्ध नामधारकाते सांगत अनेक उद्धारिले भक्त दिव्य ग्रंथाच्या पठणाने. परिसांप्रत कली दारुण जना न जमे पवित्राचरण म्हणून गुरुदयाळ पूर्ण मजला स्वप्नी सांगत असे. श्री गुरुचरित्र संक्षिप्त लिही म्हणती मजव्रत श्रवण पठणे निश्चित कल्याण होईल सकलांचे. ऐसे सांगोनी गुप्त होती पहा स्वामी समर्थ त्यांचे चरित्र अद्भुत यथामती वर्णितो. अत्री अनुसया कारण दत्तात्रेयाचे अवतरण. माहूरगडी राहून अनंत लीला करीतसे. यदु अलर्क परशुराम कार्तवीर्य राजनंदन ऐसे शिष्य निर्माण केले पहा श्री गुरुने. ओम द्राम ओम बीज मंत्र पठणे प्रकटे श्री दत्त ऐसे महात्म्य अद्भुत श्री दत्ताचे आहे हो. अवतार येती आणि जाती तैसे नोहे दत्तमूर्ती सदा राहे पृथ्वीवरती लोकोद्धार करावया करावया जगदुद्धार स्वय कष्टी विश्वंभर. श्री dattatreya अवतार विविध रूपे राहत असे. अनेक रूपे घेऊनी श्री दत्त संचरती जनी जना सन्मार्ग दावणी मोक्ष मार्गा लावित असे. त्याची रूपे अनंत झाली असता असती पुढे होत. सर्व धर्मात श्री दत्त विविध रूपे राहत असे. काशीमध्ये स्नान करी भिक्षा मागे कोल्हापुरी माहूरगडी शयन करी ऐसा महिमा जयाचा. कधी मलंग वेशात कधी साधू रूपात कधी गौरवर्णात फिरे दत्त महास्वामी. कधी वृद्ध कधी कुमार यती कधी दिगंबर. श्री दत्तरूप आगोचर विविध रूपे फिरत असे. पिठापूर ग्रामात आपळ राजसुमती राहत श्री दत्तात्रेया ते आराधित मनोभावे करुणिया. तव एके दिनी अकस्मात साधू रूपे येती दत्त भिक्षांदेही म्हणत दारी उभे राहुनिया. सुमती भिक्षा वाढत पोटभरी जेवा म्हणत प्रसन्न होऊन श्री दत्त म्हणती काय हवे तुते. सुमती म्हणे इच्छा एक आहे सदैव मनात विश्वोद्धारक श्री दत्त पुत्र व्हावा मज तैसा. तथास्तु म्हणे श्री दत्त आणि तेथेची होती गुप्त. दिव्य तेज फाकत विस्मये ती पाहत असे. पिठापूर आंध्र प्रदेशात अवतार घेती श्री दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ नाम होत प्रसिद्ध जाना दत्ताचे. 16 वर्षांपर्यंत माता पित्या ते सुख देत. मग जाती हिमालयात दर्शन दया भक्तांते. तेथून येती वाराणसीत काही काळ राहती गुप्त. येऊन गोकर्ण क्षेत्रात लोकोद्धार करीती ते. तेथून कुरवपुरात अंतिस्थायी होत. दूर दुरोणी लोक येत स्वामी दर्शना कारणे. महिमा होई अमित अन्नदान होई नित्य. कुरवपुर महासिद्ध पीठ जाना होत असे. कुरवपुरी एक रजक स्वामी ते नित्य नमस्कारित. एके दिनी त्यासी पुसत, काय हवे हो तुझ लागी? रजक म्हणे स्वामी प्रत राजा व्हावे ऐसे वाटत. सुखी प्राणी या जगात एकची असे राजा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणत, राजा हो पुढील जन्मात. तो म्हणे दर्शन मज प्रत पुढील जन्मात होईल का? स्वामी म्हणते तया प्रत मीही पुन्हा अवतरत देईन दर्शन तुझ प्रत. विश्वास ठेवी बोलाचा. श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरवपुरी राहत. लोकोद्धार करीत. अमित महिमा होत असे. ऐसे परी कार्य करीत. भक्त इच्छा पुरवित. जो जे मागे त्या ते ते देत. महास्वामी अवधारा. श्री गुरुचरित्र संक्षिप्त सारभूत येते पाहत. श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरवपुरी प्रकटले. संक्षिप्त श्री गुरुचरित्रातील संपूर्ण 7 अध्याय श्रवण करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.